इसवी सन 270 रोमच्या एका तुरुंगात मरणाची वाट पाहणारे saint valentine आपल्या प्रेयसीला पत्र पाठवतात. पत्राचा पूर्ण मजकूर कोरा असतो, फक्त शेवटी एक वाक्य लिहिलेलं असतं, FROM YOUR VALENTINE, तुझ्या व्हॅलेंटाईनकडून. आज 1400 वर्षांनंतरही हे तीन शब्द प्रेमात पडलेल्या प्रत्येक व्यक्तीला मधुर अमृतवाणीपेक्षा कमी नाहीयेत. पत्र पाठवण्याचं युग जरी अस्ताकडे जात असलं तरीही व्हॅलेंटाईन डेला ग्रीटिंग कार्डमध्ये आपल्या भावना कैद करत जोडीदाराला नक्कीच त्या पाठवल्या जात आहेत आणि त्याचा शेवट याच तीन शब्दांनी होतोय. पण प्रत्येक लव्ह स्टोरीमध्ये येणारे हे saint valentine होते कोण? त्यांच्या नावाने व्हॅलेंटाईन डे साजरी करण्याची प्रथा कशी आणि केव्हा सुरू झाली आणि त्यातही धार्मिक राजकारणाचा झोल काय आहे, त्यावर उजाळा टाकणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. येशू ख्रिस्तांच्या मृत्यूच्या 200 वर्षांनंतर रोममध्ये राजा क्लाउडियस दुसरा याचं शासन उदयास आलं. क्लाउडियस हा रोमन मायथॉलॉजीतल्या ज्यूस देवाला मानणारा एक कट्टरपंथी म्हणून ओळखला जायचा. तोपर्यंत युरोपात ख्रिश्चन धर्म हा नवा आणि अल्पसंख्याक होता. मध्य आशियातून आलेल्या एका सामान्य धर्माप्रमाणे ख्रिश्चन या धर्माकडे पाहिलं जायचं. काही इतिहासकार सांगतात की त्यावेळी युरोपात ख्रिश्चन धर्मगुरू आणि सामान्य लोकांना खूप छळलंही जायचं आणि हा छळ क्लाउडियसच्या काळापर्यंत आपल्या शिखरावर आला होता. एके दिवशी त्याने ख्रिश्चन धर्माचा प्रचार करणाऱ्या सेंट व्हॅलेंटाईनला आपला मित्र जेलर ऑस्टेरिसच्या घरात नजरकैद केलं. नजरकैदेत असताना saint valentine आणि जेलर ऑस्टेरिस मध्ये चांगली मैत्री झाली. व्हॅलेंटाईन जजला ख्रिश्चन धर्माच्या महती सांगायचा. त्यावर एकदा जज म्हणाला, येशूंमध्ये खरंच जर इतकी ताकद असेल तर त्यांना म्हणावं माझ्या दृष्टीहीन मुलीला दृष्टी परत करा. प्रत्युत्तरात saint valentine म्हणाले, येशू तुझ्या मुलीला दृष्टी परत करतील, पण त्याआधी तुला माझ्या काही अटी मान्य कराव्या लागतील. ऑस्टेरिसनं होकार दिला आणि सेंट व्हॅलेंटाईननं जेलर्सच्या मुलीच्या डोळ्यावर हात ठेवल्या ठेवल्या तात्काळ तिची दृष्टी परत आली. आता आम्ही सांगतोय म्हणजे याचा अर्थ असा नाही की आम्ही प्रत्यक्षात तिथं उपस्थित होतो. ही फक्त एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे चालत आलेल्या दंतकथा आहेत. असो, मूळ विषयावर येऊया. आपल्या मुलीची दृष्टी परत आली म्हणून जेलर देखील ख्रिश्चन धर्मात परिवर्तित होण्यासाठी तयार झाला. त्याने 3 दिवसाचा उपवास केला आणि त्यानंतर बाप्तिस्मा घेतला. आता जेलर ख्रिश्चन झाला हे ऐकल्यानंतर राजा क्लाउडियस मोठा चिडला. त्याने सेंट व्हॅलेंटाईनला बोलावलं आणि म्हणाला की जीव प्रिय असेल तर ख्रिश्चन धर्माचा प्रसार करणं सोडून दे. पण saint valentine काही ऐकण्यास तयार नव्हते. त्यामुळे शेवटी व्हॅलेंटाईनला मृत्यूदंड सुनावण्यात आला. आता सेंट व्हॅलेंटाईनच्या मृत्यूदंडाबद्दल आणखी एक प्रथा प्रचलित आहे.
क्लाउडियस द्वितीय हा मोठा क्रूर राजा होता. तो जग जिंकण्याचं स्वप्न पाहायचा. त्यासाठी त्याने अनेक युद्ध लढली, क्रूरतेची अगदी सीमा गाठली. त्यामुळे त्याच्या राज्यातली प्रजा त्याच्या सैन्यात भरती होण्यासाठी नकार द्यायला लागली. राजाला वाटलं प्रजा कौटुंबिक मोहापायी सैन्यात भरती होण्यास नकार देते. त्यामुळे त्याने आपल्या राज्यातल्या सर्व तरुण तरुणींना लग्न करण्यास बंदी घातली. पण सेंट व्हॅलेंटाईनने राजाच्या या नीतीचा विरोध केला. त्यांनी लपून लोकांचे ख्रिश्चन पद्धतीनं लग्न लावण्यास सुरुवात केली. पुढे जेव्हा राजाला या गोष्टीची खबर लागली तेव्हा राजाने सेंट व्हॅलेंटाईनला मृत्यूदंड दिला आणि मृत्यूदंड देण्यात आला तो दिवस होता इसवी सन 14 फेब्रुवारी 270. पण मृत्यूदंडापूर्वी बरेच दिवस व्हॅलेंटाईन यांनी तुरुंगात काढले. या दरम्यान जेलरची मुलगी त्यांना जेवणाचा डबा घेऊन यायची आणि असंच व्हॅलेंटाईन आणि जेलरची मुलगी हे एकमेकांच्या प्रेमात पडले. व्हॅलेंटाईन यांना मृत्यूदंड देण्यात येणार होता त्या दिवशी त्यांनी आपली प्रियसी म्हणजे जेलरच्या मुलीला एक पत्र पाठवलं. त्या पत्राचा मजकूर पूर्णपणे कोरा होता. शेवटी फक्त लिहिलेलं होतं, FROM YOUR VALENTINE. त्याचा उल्लेख आम्ही सुरुवातीलाच केला होता. आता तुम्ही म्हणाल की तिथून व्हॅलेंटाईन डेची सुरुवात झाली का? छे छे, असं काही नाहीये बरं का. यामध्ये आणखीही रोमॅन्सची काही सुरुवात झालेली नाहीये. खरं तर चौथ्या शतकापर्यंत रोममध्ये ख्रिश्चन धर्म आपली जागा निर्माण करण्यात यशस्वी झाला, पण तरी देखील रोममधला एक मोठा वर्ग रोमन धर्म सोडण्यास तयार नव्हता. रोमन धर्मात 14 फेब्रुवारी रोजी लुप्रेकॅलिया नावाचा एक सण साजरा केला जायचा. या सणात स्त्रिया आपल्या आवडत्या पुरुषांच्या समोर नग्न अवस्थेत येऊन उभ्या राहत. त्यानंतर पुरुष त्यांना चामड्याच्या पट्ट्यानं मारत असत. असं म्हणतात की शेतीच्या देवीला प्रसन्न करण्यासाठी हा सण साजरा केला जायचा. त्यातून शेतीची देवी स्त्रियांना प्रजनन क्षमतेचा आशीर्वाद द्यायची. आता रोमन धर्माला मानणाऱ्या लोकांनी ख्रिश्चन धर्मात परिवर्तित व्हावं यासाठी पोप गेल्सियस यांनी इसवी सन 496 मध्ये 14 फेब्रुवारीला हा दिवस सेंट valentine's डे म्हणून घोषित केला. मग पुढच्या काळात जेव्हा ख्रिश्चन धर्माने पूर्ण युरोपमध्ये आपलं वर्चस्व निर्माण केलं तेव्हा इंग्लंड आणि फ्रान्समध्ये 14 फेब्रुवारीपासून पक्षांच्या मीटिंगचा काळ सुरू होतो अशी एक आख्यायिका होती. त्यामुळे पश्चिम युरोपात 14 फेब्रुवारी हा दिवस प्रेमाचा दिवस असल्याच्या गावगप्पा होण्यास सुरुवात झाली. पण 1375 मध्ये इंग्लिश कवी जोफ्री चौसरनं अधिकृतरित्या 14 फेब्रुवारीला प्रेमाचा दिवस म्हणून घोषित केलं आणि तेव्हापासून अधिकृतरित्या पाश्चिमात्य देशांमध्ये व्हॅलेंटाईन डेची सुरुवात झाली. 17व्या शतकांपर्यंत व्हॅलेंटाईन डेला विद्यार्थी आपल्या जोडीदाराला हार्ट शेपचं पत्र द्यायला लागली. 1841 साली इंग्लंडमध्ये व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी 4 लाख हार्ट शेपची पत्र पाठवण्यात आली. पुढे फुलं, चॉकलेट्स आणि विविध प्रकारच्या भेटवस्तू देण्याची प्रथा देखील व्हॅलेंटाईन डेला सुरू झाली आणि 1950 मध्ये व्हॅलेंटाईन वीक सुद्धा इंग्लंडमध्ये सुरू झाला. इंग्रजांच्या डोक्यात जेव्हा व्हॅलेंटाईन डेचा फॅड सुरू झालं तेव्हा भारतात इंग्रजांचं राज्य होतं आणि त्यामुळे भारतात देखील व्हॅलेंटाईन डेची सुरुवात झाली. आणि तसंही आपले भारतीय पाश्चिमात्य संस्कृती स्वीकारण्यास खूप पटाईत आहेतच. असो, जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.